मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये अडकलेले वाल्मिक कराड यांच्यावरती सध्या पोलीस कस्टडीमध्ये त्यांची तपासणी चालू आहे. पोलीस कस्टडीमध्ये असताना पंधरा दिवसांच्या पोलीस कस्टडीसाठी त्यांना ज्या म्हणजे पोलिसांच्या याच्यामध्ये ठेवण्यात आलं होतं बीडमध्ये, त्या ठिकाणी त्यांच्यासोबत एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीचं नाव रोहित कांबळे. आता हा रोहित कांबळे कोण आहे? रोहित कांबळे कसा काय ठेवण्यात आला? एखाद्या गुन्हेगाराला एखादा मदतनीस कसा काय देण्यात आला? हे कोणत्या कायद्यात बसतं? आणि याची माहिती असून देखील पोलिसांनी यांच्याबद्दल कुठेच काही का बोलले नाही? या सगळ्या विषयावरती आपल्याला पुढच्या एका पाच मिनिटामध्ये बोलायचंय. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, काल रुग्णालयातून त्यांना ज्यावेळेस कोर्टात नेण्यात येत होतं, कारण आज त्यांची हे होती कोर्टामध्ये केस होती, त्यांना एस आय टीनं जे आरोप केलेत आणि ज्या आरोपांमध्ये वाल्मिक कराड आता पुरते अडकलेत, त्यासाठी त्यांच्यासोबत खूप पोलिसांचा फौजफाटा होता, कारण त्यांचे समर्थक त्या ठिकाणी भिडले होते. समर्थकांनी आत्मदहनाचे वगैरे इशारे दिले होते. सो त्याच्यामुळं अनेक पोलिसांचा बंदोबस्त होता त्यांच्यासोबत. पण त्या पोलिसांमध्ये एक मुलगा किंवा एक माणूस असा लपून लपून त्या रुग्णालयातून बाहेर येत होता आणि सगळे पुढे आपल्या न्यूज चॅनेलचे कॅमेरे समोर असताना देखील त्या ठिकाणी आपल्या या सगळ्या कॅमेऱ्यांना फेस करताना वाल्मिक कराड यांनी एक वाक्य उच्च एक वाक्य उच्चारलं. ते असं होतं की रोहित आलाय का? रोहितला सोबत घ्या. रोहित कुठे आहे? रोहित, रोहित, रोहित असं त्यांनी जवळजवळ दहा ते बारा वेळा त्या ठिकाणी उच्चार केला आणि त्यावेळेस माध्यमांना समजलं की रोहित नामक व्यक्ती ही वाल्मिक कराड यांच्यासोबत त्या संपूर्ण प्रोसेसमध्ये आहे. जो रोहित कांबळे हा दुसरा तिसरा कोणी नसून याच वाल्मिक कराड यांच्यासोबत नेहमी सावलीसारखा उभा राहणारा त्यांचा पी ए समजा किंवा काही समजा, कारण बाकीचे जे आतापर्यंत त्यांच्या ज्या कोण गोष्टी आहेत त्या सगळ्या रोहित कांबळे या व्यक्तीनंच सांभाळलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता रोहित कांबळे हे एक नाव समोर आलं. आता रोहित कांबळेची पार्श्वभूमी काय आहे किंवा रोहित कांबळे कुठून कसा काय याच्या सगळ्यामध्ये आलाय तर ते आपण नंतर बघूयाच. परंतु रोहित कांबळे याला का त्याच्यासोबत ठेवण्यात आलं? का वाल्मिक कराड यांच्यासोबत रोहित कांबळे कस्टडीमध्ये सुद्धा होता, त्याच्यासोबत चोवीस तास त्याच्यासोबत होता? कारण ज्यावेळेस कस्टडीमध्ये वाल्मिक कराड होते त्यावेळेस वाल्मिक कराडना एक श्वसनाचा आजार आहे आणि तो आजार असा आहे की त्या आजारामध्ये अ, एक तिरायक व्यक्ती लागतेच लागते. ती मशीन ऑपरेट करायची असते आणि त्या मशीन थ्रू त्यांचं श्वसनाचा प्रक्रिया रात्री बेरात्री एकदम बंद पडते किंवा काय होतं. सो त्याच्यामुळं त्यांना त्या मदतनीसची गरज होती. त्यांनी तो अर्ज दिला होता. त्यावेळेस अर्जसुद्धा अ, न्यायालयाने फेटाळला होता. परंतु त्यानंतरही ती व्यक्ती त्यांच्यासोबत कशी आली? तो रोहित त्यांच्यासोबत कसा आला? आणि रोहित जवळजवळ आता पंधरा वीस दिव- प- दिवस होत आले त्यांच्यासोबत आहे. रोहित त्यांच्या ती मशीन ऑपरेट करण्याचं काम फक्त त्यालाच जमतं असं सांगितलं जातंय. परंतु तसा काही विषय नाही, ते कोणीही ऑपरेट करू शकतं. परंतु असं म्हणण्यात आलंय की ती मशीन तोच ऑपरेट करू शकतो आणि तो श्वसनाचा आजार असल्यामुळं त्यांच्यासोबत वाल्मिक कराडांच्या सोबत रोहित कांबळे त्या ठिकाणी आहे. पण रोहित कांबळे एखाद्या त्या ठिकाणी आहे, त्यांना आजार आहे, ह्या सगळ्या गोष्टी लिगली समजून घेऊया आपण. पण असं कुठल्याही अ, आरोपीसोबत किंवा कुठल्याही अशा कायद्यासोबत कोणी मदतनीस देता येतो का? हे कायद्यात बसतं का? आणि मग हे कुठल्या विषयात तुम्ही दिलं? जर आपण पाहिलं तर नवाब मलिक, अनिल देशमुख, संजय राऊत ही पण राजकारणी लोक, मोठी राजकारणी लोक आहेत, यांची तर नावं मोठे आहेत. मग वाल्मिक कराड यांच्यासोबत कोणीच नाहीत. त्याच्यानंतर छगन भुजबळ हे सुद्धा घेऊया. या व्यक्तींसोबत कुठलाही मदतनीस आतापर्यंत देण्यात आला नाही. छगन भुजबळांवरती तर इतकी वाईट प्रसंग आला होता. शेवटी शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांना, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि सांगितलं, जर उद्या काही छगन भुजबळांच्या जीवाला काय झालं तर त्याला जबाबदार सरकार असेल. त्यावेळेस त्यांना काही त्यांच्या तपासण्या करण्यासाठी त्या ठिकाणी सोडण्यात आलं. म्हणजे एवढे मोठमोठे राजकारणी त्यांच्यासोबत कुठला मदतनीस गेला नाही, मग वाल्मिक कराड सोबत एक माणूस कसा काय राहू शकतो? हे सर्वसामान्यांना पडलेला हा प्रश्न आहे. याचं उत्तर या यंत्रणेनं द्यावं. म्हणूनच यंत्रणेला या सगळ्या गोष्टींमधून जनतेचं असं म्हणणं आहे की हा कोर्ट, हा जो खटला आहे तो पूर्णपणे त्या जिल्ह्याच्या बाहेर करावा, जिल्ह्याच्या बाहेर त्याची सुनावणी करावी, तर आणि तरच या गोष्टींवरती आळा बसेल. नाहीतर शे जे दिसतंय तसंच समोर घडतंय का यावरती मात्र लोकांची शंका असेल. तुम्हाला काय वाटतं, असा कोणीतरी मदतनीस देता येतो? कायद्यात तशी तरतूद आहे? आणि जर असेल तर त्याचं एक्सप्रेशन आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.